दंडवत प्रणाम. बाबा हो, गीता 18 अध्यायामध्ये अनुष्टुप छंदामध्ये व्यासानं गठीत केली आणि त्या 18 अध्यायाला 18 नावे दिले, योग दिले. पहिला जो अध्याय आहे तो अर्जुन विषाद योग नावाचा योग आहे तो. दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे सांख्ययोग. तिसऱ्या अध्यायाला नाव दिलं त्यांनी कर्मयोग. चौथ्या अध्यायाला नाव दिलं ज्ञान कर्म संन्यास योग, कारण त्याच्यात ज्ञानाचे महत्त्व सांगितली, कर्माची महत्त्व सांगितली आणि संन्यासाची महत्त्व सांगितली, त्यागाची महत्त्व सांगितली. आणि पाचवा अध्याय आहे कर्मसन्यास. तिथं कर्माची महत्त्व आहे आणि संन्यासाची पण महत्त्व आहे. सहावा अध्याय आत्मसंयम योग. सातवा अध्याय आहे ज्ञान विद्वान योग, ज्ञान विज्ञान योग. आठवा आहे अक्षर ब्रह्मयोग आणि नववा आहे राजविद्या राजगुह्य योग. तर ह्या राजविद्या राजगुह्य योगमध्ये काय गुह्य सांगितलं आपल्याला परमेश्वरानं, काय राजविद्या, कोणची राजविद्या सांगितली, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, त्रैविद्या माम सोमपापुत पापा यज्ञरिष्ट्वा स्वर्गतीम प्रांथयन्ते ते पुण्यमाशा सुरेंद्र लोक मस्नंती दिव्यान देवदेव भोगान तेतम भुक्ता स्वर्गलोकम विशालम शून्य पुण्यमर्त्य लोकम विशंती एवं त्रयी धर्म मनोप्रपन्ना गतागतम काम कामालभंते. ते म्हणे अर्जुना, लोक माझी आराधना करत नाही आणि तीन वेदाचं पठण करतात. त्रैविद्या माम सोमपा पुत पापा ऋक्साम यजुर्वेचे तीन वेदाचं पठण करतात आणि स्वर्गाची इच्छा करतात. कारण वेदामध्ये सांगितलं आहे की जर तुम्ही वेदाचं पठण केलं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल आणि स्वर्गात दिव्य भोग बघायला भेटेल. तिथं अमृत आहे, तिथं मदिरा आहे, तिथं रंभा आहे, अप्सरा आहे. अशा म्हणजे अप्सरा आहेत तिथं, पर्याय आहेत. तर हे सगळं भोग तुम्हाला तिथं भोगावं लागेल. या मिमाम पुष्पिता वाचम प्रवंदते विपचिता वेद वादरता पार्थ नान्य स्थिती वादिना कामात्मान स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदान क्रियाविशेष भोलाम भोगेश्वरी गतीम प्रती, असं श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. ते म्हणले हे अशा वेदाच्या अलंकारित भाषेत फसतात लोक आणि मग वेदाचं पठण करतात किंवा यज्ञ करतात आणि यज्ञ करून स्वर्ग प्राप्त व्हावं असं त्या स्वर्गाच्या प्राप्तीची इच्छा करतात आणि मग त्यांना स्वर्ग प्राप्त होतो देखील. पण स्वर्ग प्राप्त झाल्यानंतर, स्वर्ग प्राप्त झाले तर त्यांना पुन्हा ह्या संसारात यावंच लागतं. गतागतम काम कामा लभंते. पण हे करायला किती अवघड आहे. 100 यज्ञ करणं सोपं आहे का? आणि 4 वेद पाठन, 3 वेदाचं पठण करणं सोपं आहे का? फार अवघड आहे. आणि देवतेची भक्ती करणं सोपं आहे का? सोपं नाही. रावणानं महादेवाची भक्ती केली आणि भक्ती केल्यानंतर महादेव प्रसन्न व्हायला तयार नाही. मग रावणाला म्हणे 10 तोंड होते, तर त्यांनी 9 तोंड त्याच्या पायावर कापून ठेवले, 9 शिरो कापून ठेवले आणि मग दहाव्याला पण त्यानं तलवार लावली. त्यावेळेस तो महादेव प्रसन्न झाले मग आणि दिलं काय, त्या 14 चौकडी राज्य दिलं. आणि ते बी टिकलं का? नाही टिकलं. शेवटी रावणाला नरक झाली. आणि अशा प्रकारे ही देवतेची भक्ती आहे. अहो हा पंडूराजा होते. पंडूराजानं 99 यज्ञ केले स्वर्गप्राप्तीसाठी आणि एक यज्ञ कमी पडला. आणि एक यज्ञ कमी पडल्यानंतर त्याला त्या स्वर्गाच्या दारावर शिर होऊन पडावं लागलं, असा इतिहास आहे. तर मग एवढी अवघड भक्ती आणि देवतेची भक्ती जर मधात सोडून दिली तर पंडूराजासारखे प्रत्ययाचे नरक देवता आपल्याला देतात. त्यामुळं आपण देवतेच्या नादी लागणं न पाहिजे, पण माझी चिंतन केलं पाहिजे असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि जो माझा अनन्य चिंतन तो माम ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. माझी जो अनन्य चिंतन करण, माझं अनन्य भावानं चिंतन करण, त्याची मी योगक्षेम चालितो. योगक्षेम म्हणजे जे आहे त्याचं रक्षण करतो आणि नाही ते मिळवून देतो. अनन्य चिंतयंतो माम ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. परंतु देवताचीच भक्ती करतात लोक, माझी करतच नाहीत. हे पेने देवता भक्ता हे जनते श्रद्धया नेतो, ते देवताला भसतात श्रद्धेनं आणि ते पी मामे कोणते यजंते विधिपूर्वकम, पण त्याचं फळ मीच देतो, परंतु ते फळ अविधिपूर्वक आहे, अविधिपूर्वकम.
आम्ही सर्व यज्ञानाम भोक्ताचे प्रभुरेवचे, मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे. भोक्ताचे प्रभूचे न तू माम भिजांती तत्वेना तस्य वंती ते, आणि मला ते ओळखत नाही, तत्वतः ओळखत नाहीत. आणि मग यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता, म्हणजे कोणी देवतेची भक्ती करतात देवतेला प्राप्त होतात, पितृदेवतेची करतात पितृदेवतेला प्राप्त होतात, आणि भूताची केली तर भूताला प्राप्त होतात, आणि माझी केली तर मला प्राप्त होतात. यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेच्या यांती मध्ये जिनोपी मग. अहो देवतेची भक्ती करण्यापेक्षा माझी भक्ती अत्यंत सोपी आहे असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. हा राजविद्या आहे, हे राजगुह्य आहे सांगितलं त्यानं की ही देवतेची भक्ती अवघड आहे, माझी भक्ती सोपी आहे. हा राजयोग आहे, हा राजविद्या आहे. राजविद्या सांगितली आपल्याला. तर ते म्हणले जर माझ्या भक्तीसाठी काय लागतंय? काहीच नाही. माझ्यासाठी पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्तो पुरवत मस्नामी प्रयत्न. म्हणून माझ्या भक्तीला काय लागतंय? फक्त पत्र व्हा, फल व्हा, फूल व्हा, ते नसलं तर पाणी व्हा, आणि त्याचा मी मसनामी प्रयत्नात्मना तदम भक्तू प्रत मसनामी प्रयत्नात्मा, त्याचा मी आनंदाने स्वीकार करतो. असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला राजयोग सांगितलं आहे, राजविद्या सांगितली. आणि म्हणून बाबा आपण परमेश्वर देवतेच्या नादी न लागता आपण परमेश्वराची भक्ती केली पाहिजे. आणि यत करोशी यदस्नाशी, जे काय आपण करतो ते आपण त्याच्या करत असताना परमेश्वराचं चिंतन केलं. यत करोशी यदस्नाशी, जेवताना देखील परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. यत करोशी यदस्नाशी यजुहोशी ददाशी यत ए तपस्या शिकवते तत्कुरसो मदर्पणम. असं सर्व काही करताना माझं नाव घे आणि माझं चिंतन कर, तर त्या शयनासनी भोजनी परमेश्वर तुम्हाला व्हायला पाहिजे. असं श्रीकृष्ण महाराजांना ही आपल्याला राजविद्या राजगुह्य योग सांगितला आहे. हो, त्याप्रमाणे तुम्ही राजविद्या म्हणजे परमेश्वराची जे प्राप्तीचे उपाय आणि राजगुह्य योग नाम सांगितलेला आहे तो आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण चाललं पाहिजे, तर आपलं भलं होईल. नाही तर देवतेच्या नादी लागल्यानं आपलं कदापि भलं होणार नाही, असा नववा अध्याय आपल्याला सांगतो. त्या म्हणून आपण देवतेच्या नादी न लागता परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि माय बापो, आपला हा गीता चॅनल आहे, म्हणजे Deval official group आहे, चॅनल आहे, हे गीतेचं ज्ञान, गीतेच्या ज्ञानाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी तयार केले आहे. तर त्या प्रसारासाठी तुमचं सहकार्य पाहिजे. तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.